आषाढी एकादशी निमित्ताने वारकऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. श्री क्षेत्र सरला बेट येथील सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. या दिंडीचे राहुरीमध्ये कुबेर ग्रुप व तनपुरे परिवाराच्या वतीने भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलंय. यावेळी जय हरी नावाचा गजर वारकऱ्यांकडून करण्यात आला. वारकऱ्यांना चहा पाण्याची तसेच नाश्त्याची व्यवस्था कुबेर ग्रुपच्या वतीनं करण्यात आली होती. 200 वर्षापूर्वीची परंपरा असलेल्या या दिंडीत पांडुरंगाची ओढ लागल्याने दर्शनाकरता वारकरी निघाले. या राज्यातला शेतकरी सुखी व्हावा, महाराष्ट्रात भारत देशात सुख शांती नांदावी याकरता पांडुरंग चरणी साकडे घालणार असल्याचं महंत रामगिरी महाराज यांनी सांगितलंय.
गंगागिरी महाराजांचा असणारा पायी दिंडी सोहळा 200 वर्षापूर्वी गंगागिरी महाराजांनी या दिंडी सोहळ्याचा प्रारंभ केला. गंगागिरी महाराज पंढरपूरला जाताना अगदी झोपडी पेटून जात होते आणि पांडुरंगाच्या भजनामध्ये भक्तीमध्ये लोकांना तल्लीन करून व्यसनाधीनतेपासून लोकांना दूर ठेवून कोणी व्यसनाधीन लोकांच्या व्यसनापासून त्यांना मुक्त करण्याचा प्रयत्न गंगागिरी महाराजांनी केला आणि भगवंताचं भजन, पांडुरंगाची भक्ती लोकांना भक्ती मार्गाला लावलं. आणि अशाच प्रकारे पांडुरंगाच्या दर्शनाकरता सर्व वारकरी निघालेले आहेत. केव्हा त्या पांडुरंगाचं दर्शन होईल ही ओढ लागलेली आहेत. काही येता देखील माझा माय बाप, घटिका बोटे दिवस लेखी धरून या माप. आणि अशा प्रकारे या तळमळीने सर्व वारकरी चाललेले आहेत. पांडुरंगाच्या चरणी आणखी एक प्रार्थना, चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे की जेणेकरून शेतकरी वर्ग सुखी होईल आणि सर्व समाज सुखी होईल. संतांचा हाच संदेश असतो. सर्वत्र सुखिनः सन्तु सर्व संति निरामयाः सर्व भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् भाग् भवेत्. सर्वांना सुख प्राप्त व्हावं आणि हेच प्रभूचरणी प्रार्थना.
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पालखीचे सोनालीताई प्राजक्त तनपुरे, चंद्रकला तनपुरे, माधवी तनपुरे, राखी तनपुरे, भारती तनपुरे, जयश्री तनपुरे, प्रियंका भुजाडी, पुष्पा निमसे, मंदाताई भुजाडी आदींसह महिलांनी पूजन केले असून मुन्ना शेठ तनपुरे यांनी सपत्नीक वीणेचे विधिवत पूजन करून दर्शन घेतले. कुबेर ग्रुपच्या वतीने महंत रामगिरी महाराज यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी साहेबराव तनपुरे, मुन्ना शेठ तनपुरे, ताराचंद तनपुरे, शांताराम शेटे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नितीन तनपुरे, विलास तनपुरे, हर्षवर्धन तनपुरे, सतीश तनपुरे, कैलास तनपुरे, प्रकाश निमसे, शुभम तनपुरे, विक्रम महाराज, डॉक्टर विजय कोते, राजेंद्र गुंजाळ आदी भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. यासाठी सूत्रसंचालन तुकाराम तनपुरे यांनी केले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.